बाबासाहेब चौरे.
मुंडे नाही बालू दहा झाल्या की सांगा.
आपल्या आपल्या ओळखून घ्या बघा इथं तिथं.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय. कोण सुत हनुमान महाराज.
वान दे कोणी दश वक्त्रा उल्हास थोर विश्वामित्रा वेगू करी रामचंद्रा धनुर्धरा लाजवी.
असो या जमलेल्या भाविक भक्तांच्या नतमस्तक होऊन बाळूमामाच्याही नतमस्तक होऊन कथा असणारे येड्या वाकड्या शब्दात असणारे सांगायला सुरुवात करीत आहे. आणि ज्या वेळेस असणारा विश्वामित्र म्हणून आलेला आहे प्रभू रामचंद्रा, आणि तात्काळ असणारा उठ आणि लवकरात लवकर असणारा तो काय कर आणि त्या बाणाला गुण लाव. अशा ठिकाणी प्रभू रामचंद्र उठल्यानंतर राजा रावणाला वाटू लागलेला आहे आणि हे तर असणारा बालक आहे आणि हे धनुष्याला बाण लावायला लागले आहे. पण त्याच्या कानावर असणारी एखादी घटना आपली असणारी घडलेली असली की ध्यानात येत असते आपण कुठे जरी गेलो तरी, आणि त्याला वाटू लागलेला आहे. आणि ही असणारा बालक आहे पण यानं मध्ये पुष्कळ असणारा युद्ध केलेला आहे, मोठे मोठे राक्षसाला मारलेला आहे. ही राजा रावणाच्या ध्यानात आले की नक्कीच काम करतोय का काय असं म्हणून निघालेलं आहे.
तेरे हरिकर रघुनंदन विश्वामित्रा केले नमन द्विजाचे घेवोनी आशीर्वचन दिला सन्मान सभेसे.
त्यावेळेस प्रभू रामचंद्र उठलेले आहे. कारण प्रभू रामचंद्र उठला आपण सगळं असणार ज्ञानी बर का, जे ज्ञानी काय तो घरी उठला की आई बापाचं दर्शन अगोदर घेतो. कुठल्याही कामाला जायचं असलं किंवा एखाद्या देव दरबारात जायचं आपण घरच्या देवाचं दर्शन घेतो. आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र उठले, विश्वामित्राचं दर्शन घेतलेलं आहे. आणि ऋषी असणारे पब्लिक त्या ठिकाणी होती, त्या पब्लिक सगळं असणारे प्रभू रामचंद्र आणि तो त्यांनी असणारा आलिंगन असणारा दिलेला आहे. आणि प्रभू रामचंद्र आलिंगन दिल्यानंतर आणि तो बाणाला गुण लावायचा आहे. अशा ठिकाणी प्रभू रामचंद्र निघाले.
जनक अतिशय सजना रामे त्यासी केले नमन बाहोसी आले सुरान चापग्रहण रावया.
ज्यावेळेस प्रभू रामचंद्र उठलेला आहे आणि त्यावेळेस जनक राजा सगळं असणारा सभेमध्ये उभा होता, त्याच्या मनात असणारा भाव होता की असणारा प्रभू रामचंद्राला आपली असणारी सीता अर्पण करावी. आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र पुढे निघालेला आहे त्यावेळेस असणारा खरोखर त्याला सगळं वाटलेलं आहे की असणारा प्रभू रामचंद्र आता पुढे येऊ लागलेला आहे आणि हे असणारा काय करावं, एका हाताने असणारा तो बाण उचलावं आणि सीता असणारी जानकी याला अर्पण करावं, याला उल्हास आलेला आहे.
हे सोनी सभा समस्त मी एक सामर्थ्य समर्थ रावणायचा ती गर्वार्थ श्री रघुनाथ न करीतसे.
बघा, ज्यावेळेस जनक राजा म्हणू लागलेला आहे मी एक असणारा, कारण मी या ठिकाणी मानवात असणारा
आपण ज्यांना आहेर करायचे तर अशा पद्धतीनं तुमच्याकडे यादी यायला लागलेली आहे. तर जसं घडल असं आपण आहेर द्यावं तर घडल या पद्धतीनं, कारण आपण भरपूर खर्च केलेला आहे आणि सगळ्यांनी सहकार्य करावं आणि सहकार्य करून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावं. चल वागा, यादी चालू कर.
हे सोनी सभा समस्त मी एक सामर्थ्य समर्थ रावणाईचा ती गर्वार्थ श्री रघुनाथ न करीतसे.
या ठिकाणी असणारा, कारण जनक राजा असणारा म्हणू लागला मी एक असणारा सामान्य असणारा माणूस आहे, मी असणारा ध्येय मने असणारा लावलेला आहे, पण तसं नव्हे म्हणजे या ठिकाणी राजा रावण कसा होता, गर्वाचा फुगारा होता राजा रावणाकडं. रावणाकडे गर्वाचा फुगारा असला म्हणा राजा रावणाचं काय झालं होतं, मागच असणारं काळ तोंड झालं होतं. तसं असणारा प्रभू रामचंद्र नाही.